हॅलो नमस्कार. फेब्रुवारीनंतर आता पुन्हा दीनानाथ मंगेशकर हे हॉस्पिटल चर्चेमध्ये आलेलं आहे. आता सध्या तुम्ही जर न्यूज पाहाल तर दीनानाथ मंगेशकर ह्या हॉस्पिटलबद्दलच न्यूज आहे आणि ह्या वेळेस न्यूजचं कारण आहे ते म्हणजे दीनानाथ रुग्णालयामध्ये एका महिलेचा गर्भ डिलिव्हरी दरम्यान मृत्यू झाल्याचा. आता हा माणूस PA, Bhajap आमदार ह्यांचा PA होता आणि याच्या पत्नीचा गर्भ याच्या डिलिव्हरी दरम्यान मृत्यू झालेला आहे. पटकन ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे किंवा 10 लाख रुपये डिपॉझिट मागितल्यामुळे आणि आम्ही पैसे भरतो परंतु पहिलं डिपॉझिट भरा आणि नंतरच आम्ही ट्रीटमेंट चालू करू असं रुग्णालयाच्या नातेवाईकांना हॉस्पिटलने सांगितलं होतं. तर नेमकं हे प्रकरण काय आहे हे मुद्देसूद समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते. तर तनिषा भिसे असं पेशंटचं नाव होतं. ह्या पेशंटला labour pain होत होतं, प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होत होती, 7व्या महिन्यामध्ये पोटात दुखून ब्लिडिंग होत होतं आणि त्यामुळे त्यांनी दीनानाथ मंगेशकर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असल्यामुळे तिथे सगळ्या सुविधा उपलब्ध असल्यामुळे तिथं आपलं पेशंट नेला आणि त्यानंतर डॉक्टर भिसे हे गायनॉकॉलॉजिस्ट होते आणि ह्या पेशंटला ट्रीटमेंटसुद्धा ते डॉक्टरच देत होते. आणि मग तिथं हॉस्पिटलला नेल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की पेशंट क्रिटिकल आहे आणि तुम्हाला 10 लाख रुपये भरावे लागतील, NICUमध्ये मुलं ठेवावी लागतील कारण ही प्रीमॅच्युअर डिलिव्हरी आहे, 7व्या महिन्यामध्येच ब्लिडिंग चालू होणार आहे, त्यामुळे 2-2.5 महिने ट्विन्स होते त्या लेडीला, ते त्यांना NICUमध्ये ठेवावं लागेल आणि प्रत्येकी बाळाचा 10-10 असा 20 लाख रुपये खर्च होईल आणि त्यामुळे आता तुम्ही 10 लाख रुपये डिपॉझिट भरा, त्यानंतरच आम्ही पेशंट ॲडमिटला घेऊ. आता याच्यामध्ये मग नातेवाईकांच्या रुग्णाच्या नातेवाईकांना राग आला किंवा त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्ही आता सध्या 3 लाख रुपये भरतो आणि तुम्ही ट्रीटमेंट चालू करा. परंतु असं सांगण्यात येतं आहे की त्या जे बिलिंग काउंटर होतं तिथं आम्ही उभा राहतो, 3 लाख रुपये आत्ता लगेच भरतो परंतु तुम्ही ट्रीटमेंट चालू करा. परंतु हॉस्पिटलची हीच भूमिका होती की आधी पैसे भरा आणि नंतरच आम्ही ट्रीटमेंट चालू करू. आणि याच्यामध्ये वेळ गेला. ह्यांनी डॉक्टर केळकरांनासुद्धा फोन केला परंतु डॉक्टर केळकरांनी सुद्धा असं सांगितलं की आधी पैसे भरा आणि नंतरच वरून प्रेशर होतं असं तिथले हॉस्पिटलचे जे स्टाफ होता, बिलिंग काउंटर होतं, त्यांनी सांगितलं की आम्हाला वरून प्रेशर आहे, पैसे घेतल्याशिवाय ते म्हणजे ट्रीटमेंट चालू करायची नाही. <clears throat> मग याच्यामध्ये जवळजवळ 3 तास गेले आणि त्यानंतर मग नातेवाईकांनी सूर्या हॉस्पिटलमध्ये, पुण्यातील जे सूर्या हॉस्पिटल आहे तिथे पेशंट हलवलं आणि पेशंटला याच्यात रस्त्यातच ट्विन्सला तिने जन्म दिला आणि अतिशय अति जास्त ब्लिडिंग, रक्तस्राव झाला. BP जास्त हाय असल्यामुळे ती जी महिला होती भिसे, मिसेस भिसे होत्या, त्यांना तिथं डिलेवरीनंतर त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर ती जी 2 बाळं होती ती सूर्य हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट आहेत. आता याच्यानंतर मग जे रुग्णाचे नातेवाईक आहेत त्यांनी हॉस्पिटलवर आमचं पेशंट गेलं, ह्यांच्यामुळेच गेलं, ह्यांनी 10 लाख रुपये डिपॉझिट मागितले, तात्काळ एमर्जन्सी पेशंटला ॲडमिट करून घेतलं नाही, ट्रीटमेंट चालू केली नाही आणि त्यामुळेच आमचं पेशंट गेलं असा आरोप हॉस्पिटलवर केलेला आहे. आता पेशंटच्या नातेवाईकांचं काय म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे गेलो, याच्या अगोदर 1 महिना अगोदर आम्ही डॉक्टरांकडे ट्रीटमेंटसाठी गेलो होतो, कारण की आमच्या NICU लागणार आहे मुलांना असं दुसऱ्या डॉक्टर याच्या अगोदर पेशंटचं दुसरीकडे ट्रीटमेंट चालू होतं, परंतु तिथे ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ते सुपर मल्टी स्पेशालिटी आहे, NICU आहे, का सगळे म्हणजे कार्डिओलॉजिस्ट वगैरे गायनोकॉलॉजिस्ट सगळं तिथं सुविधा उपलब्ध आहेत, म्हणून ते त्या हॉस्पिटलला गेले. त्यावेळीस त्यांना 2 एप्रिलला तुम्ही हॉस्पिटलला डेली रुटीन चेकअपला या असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यानंतर की थोडंसं पेशंट क्रिटिकल आहे असं सांगितलं नाही असं सुद्धा पेशंटच्या नातेवाईकांचा आरोप आहे. आणि त्यानंतर मग लेबर अचानक पेन व्हायला लागलं, पोटात दुखायला लागलं, ब्लिडिंग व्हायला लागलं, म्हणून पेशंट हॉस्पिटलला गेलं. तर त्या दिवशी आता त्या लेडीचा BP सुद्धा खूप जास्त होता आणि तिला तात्काळ ॲडमिट करावे लागेल आणि NICU लागेल, त्यानंतर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी आहे अशी संबंधित माहिती त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांना दिली. तर मग नातेवाईकांनी सांगितलं की तुम्ही ट्रीटमेंटला चालू करा, आम्ही पैसे अरेंज करतो. परंतु 3 लाख रुपये देऊनसुद्धा त्यांनी ट्रीटमेंट चालू केली नाही आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 3 तास गेला आणि 3 तासानंतर पेशंटची जी हे होती तब्येत होती ती आणखी जास्त खालावत गेली आणि त्यानंतर तिकडे हे केलं. नंतर मग त्या पेशंट मृत्यू झालेला आहे. आता याच्यावरती वेगवेगळ्या समित्यांनी दीनानाथ मंगेशकरला अहवाल सादर करायला लावलेला आहे. राज्य सरकारने सुद्धा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल द्यायला लावलेला आहे. त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर ह्यांनी सुद्धा ही खूप म्हणजे वाईट गोष्ट आहे आणि पूर्णच अहवाल द्यावा अशी सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुणे पोलीससुद्धा या प्रकरणाची चौकशी करत आहेत आणि मग आता आपल्याला समजेलच काय होईल. आता आज सकाळी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने हा अहवाल शासनाकडे जमा केलेला आहे आणि या अहवालामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं होतं की पेशंट क्रिटिकल आहे, इतका 20 लाख रुपये खर्च येईल, 10 लाख रुपये प्रत्येक बाळाला खर्च येणार आहे NICUचा आणि त्यानंतर तुम्ही ते पेशंट म्हणजे त्यांना आम्ही पैसे मागितले म्हणून राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये ते असे आरोप आमच्यावर करत आहे, असं हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर केळकरांनी पण असं सांगितलं की आम्ही नंतर पेशंटला नातेवाईकांना कॉल करणे, संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते तिथे नव्हते. आता दुसरा आरोप त्यांनी असा केलेला आहे की बॅकग्राऊंड हिस्ट्री त्या पेशंटची आम्हाला माहिती नव्हती. त्यांनी वेळोवेळी हॉस्पिटलला जेव्हा जेव्हा चेकअपला बोलवलं तेव्हा तेव्हा ते चेकअपसाठी आलेले नव्हते. असे काही बचावासाठी त्यांनी त्यांचा अहवाल सादर केलेला आहे. आता ह्या अहवालावरती सुद्धा आता रुग्णांच्या नातेवाईकांनी प्रत्यारोप केलेले आहे की जर एखादा पेशंट एमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलला आला, दीनानाथ मंगेशकर हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि तिथं असे क्रिटिकल पेशंटच येतात आणि त्यावेळेस तुम्ही प्राथमिक उपचार न करता तुम्ही इतकं इतकं डिपॉझिट भरा, त्यानंतरच आम्ही पेशंट ॲडमिट करून घेऊ, ही हॉस्पिटलची भूमिका आहे का? थोडीसुद्धा यांच्याकडे म्हणजे हॉस्पिटलकडे माणुसकी नाही आहे का की पेशंटला कमीत कमी प्राथमिक उपचार घ्यावा? म्हणजे पेशंटच्या जीवापेक्षाही पैसा ह्या हॉस्पिटलला महत्त्वाचा आहे का, असं आता वाटायला लागलेलं आहे, असं पेशंटच्या नातेवाईकांचा आरोप आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही केळकरांना हे केला होता, फोन केला होता, परंतु त्यांनी 3 तास काहीच हे केलं नाही. त्यांनी उलट हॉस्पिटलच्या बिलिंग काउंटरला प्रशासनाला हे केलं होतं, प्रेशराईज केलं होतं की तुम्ही 10 लाख रुपये डिपॉझिट घेतल्याशिवाय पेशंट ॲडमिट करून घ्यायचा नाही. आणि नातेवाईकांचं असं देखील म्हणणं आहे की 3 लाखामध्ये प्रायमरी ट्रीटमेंटसुद्धा डॉक्टर चालू करू शकत नाही का? ब्लिडिंग थांबण्यासाठी गोळ्या देऊ शकत नाही का? उलट हॉस्पिटलच्या नर्सने सांगितलं किंवा तिथले जे काही स्टाफ होता त्यांनी असं सांगितलं की ब्लिडिंग थांबण्यासाठी तुमच्याकडे कुठलं औषध असेल तर ते तुम्ही घ्या. आणि त्यानंतर मग केळकर डॉक्टरांचा फोन येईपर्यंत आम्ही तिथं थांबायचं होतं का आणि आमच्या पेशंटचा जीव आणखी धोक्यात घालायचा होता का, असं एकंदरीत म्हणणं नातेवाईकांचं आहे. नातेवाईकांचं म्हणणं आहे की आम्ही व्हीलचेअरने पेशंटला वरून खाली आणलं, त्यानंतर तिथं आम्ही असिस्मेंट रूममध्ये 300 रुपये भरलेले आहे, त्याची पावतीसुद्धा त्यांच्याकडे आहे. 10 लाख रुपये डिपॉझिट लागेल याचं लेखी पत्रक म्हणजे ते जे असतं ना डॉक्युमेंटसुद्धा यांच्याकडे आहे, असं सगळं नातेवाईकांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी असं आरोप केलेला आहे हॉस्पिटलवर की त्या हॉस्पिटलनी सरळ सरळ सांगितलं होतं की तुम्ही डिपॉझिट भरा, त्यानंतरच आम्ही डॉक्युमेंट करणार पेशंटचे आणि त्यानंतरच आम्ही पेशंट याच्यासाठी घेणार, ट्रीटमेंटसाठी घेणार. तर आता नातेवाईकांचं म्हणणं असं आहे की अगोदर जी काही ट्रीटमेंट होती किंवा जे काही होतं त्याच्यासाठी आमची लढाई नाहीच आहे, आमची पर्टिक्युलर जी लढाई आहे ती पर्टिक्युलर त्या दिवसासाठी आहे, त्या 2-3 तासासाठी आहे की त्या 2-3 तासामध्ये पेशंट इतकं क्रिटिकल असताना हॉस्पिटलनं पेशंट ॲडमिट करून का नाही घेतलं. त्यावेळेस जर ॲडमिट केलं असतं, त्या पेशंटला प्राथमिक उपचार भेटले असते तर आज आमचं पेशंट जिवंत असतं, त्या चिमुकल्यांची आई आज जिवंत असती. तर अशा पद्धतीचा दीनानाथ मंगेशकरांचा हॉस्पिटलचा पूर्ण कारभार आहे. आता दीनानाथ मंगेशकर हे हॉस्पिटल जे गरीब होतकरू लोक आहेत त्यांच्या उपचारासाठी चालू केलेलं होतं मंगेशकर फॅमिलीनी. या हॉस्पिटलबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते. हे हॉस्पिटल दीनानाथ मंगेशकर यांच्या नावाने चालू करण्यात आलेलं आहे, कारण लता दिदींचे वडील दीनानाथ ह्यांचा उपचाराअभावी मृत्यू झाला होता आणि त्यावेळेस त्यांची आई माई मंगेशकर ह्यांनी लता दिदींना असं सांगितलं होतं की आपल्या म्हणजे आपण असं एक हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तुम्ही तयार करा ज्याच्यामध्ये होतकरू किंवा जे गरीब लोक आहेत त्यांना कमी पैशामध्ये किंवा एकदम निशुल्क असं चांगल्या पद्धतीची चे उपचार मिळतील आणि त्यामुळे लोकांचा प्राण वाचेल. आणि लता दिदींनीसुद्धा मग ही गोष्ट मनावर घेतली आणि तेव्हाचे मुख्यमंत्री शरद पवार यांच्याकडे बोलून दाखवली. त्यावेळेस शरद पवार यांनी अगदी 10 ते 15 मिनिटात पुणे मध्यवर्ती येथे दीनानाथ मंगेशकरांना 6 एकर जमीन उपलब्ध करून दिली होती. आणि त्या हॉस्पिटल उभारण्यासाठी लता दिदींनी युरोप, त्यानंतर क्रिकेट मॅचेस याच्यामध्ये गाण्यांचे कार्यक्रम आयोजित केले आणि त्याच्यातून 2 कोटी रुपये जमा झाले होते. त्यावेळेस सुपर स्पेशालिटी 800 बेडचं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं काम चालू झालं आणि पहिल्या हॉस्पिटलचं काम पूर्ण झाल्यानंतर पहिले 5 वर्ष फक्त 5 रुपये शुल्क या व शुल्क OPDचा शुल्क असं पेशंटला ट्रीट केलं जात होतं. त्यानंतर पुढच्या 10 वर्ष 10 रुपये प्रति पेशंट शुल्क असं OPD दिली जात होती, OPD सेवा पुरवली जात होती. आणि आत्ता प्रत्येक रुग्णाच्या आजारानुसार त्याची फी वेगवेगळी आहे. तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल उभा करण्याचं कारणच हे होतं की जे गरीब लोक आहेत, ज्यांना हॉस्पिटलचे उपचार भेटत नाहीत, त्यांना सुविधा पुरवण्यासाठी हे हॉस्पिटल हे एक धर्मादायी हॉस्पिटल आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. आणि त्यानंतर या ही ती पूर्ण 6 एकराची जी जागा आहे ती फक्त 1 रुपया प्रतिवर्ष भाडेतत्वावर सरकारनं 99 वर्षासाठी करारमधून दिलेली आहे. आणि हे चॅरिटेबल हॉस्पिटल असल्यामुळे इथे पुणे महानगरपालिकेकडून वीज टॅक्स, त्यानंतर पाणी कर हे सुद्धा हॉस्पिटलकडून अगदी माफक दरमध्ये आकारलं जातं. त्यानंतर आता ह्या हॉस्पिटलचे असं आहे की 800 बेडपैकी 10% बेड हे अगदीच गरीब लोकांसाठी राखीव आहेत, 20% बेड हे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड असणाऱ्या लोकांसाठी राखीव आहेत. आणि त्यानुसार चॅरिटेबल म्हणजे 50% चॅरिटेबल म्हणजे तुम्हाला पैसे देखील माघारी मिळत असतात. वेगवेगळ्या समित्यांकडून सुद्धा दीनानाथ मंगेशकरांना देणगी येत असते, सवलती मिळत असतात. मग इतकं सगळं असून देखील दीनानाथ रुग्णालयाकडून अशी चूक कशी झाली आणि किंवा त्यांनी पैशाला इतकं महत्त्व का दिलं? ते जर चॅरिटेबल हॉस्पिटल आहे तर पेशंटच्या प्राणापेक्षा देखील तिथे पैसा महत्त्वाचा कसा काय ठरला? आता हे सगळं कारभार, रुग्णालयाचा कारभार पाहणं किंवा आता ते काय समिती अहवाल सादर करेल हॉस्पिटलची, त्यानंतर त्याच्यावर आता राज्य शासन काय हे करणार प्रतिक्रिया, परत त्यानंतर हे खरंच आरोप सिद्ध होणार की नाही होणार, हे सगळं पाहणं इंटरेस्टिंगच राहील. परंतु हॉस्पिटल हे एक लोकांचे प्राण वाचवण्यासाठी असतं आणि त्यानंतर हा कायदासुद्धा आहे की जर रुग्ण तुमच्या हॉस्पिटलला आलं तर त्याला प्राथमिक उपचार करणं हे डॉक्टरांचं कर्तव्य आहे आणि त्यानंतर तो पेशंट पूर्ण बरा होईपर्यंत, त्याचा डिस्चार्ज होईपर्यंत तुम्ही त्या पेशंटला एवढे पैसे भरा किंवा तेवढे पैसे भरा, डिपॉझिट घेणं मुळातच हे चुकीचं आहे. हे कायद्यामध्ये सुद्धा आपल्या कलमाअंतर्गत सांगितलेलं आहे. आणि पेशंटला जर म्हणजे पेशंट कुठल्याही परिस्थितीमध्ये हॉस्पिटलला आला तर पहिलं त्याच्यावर उपचार करणं हे डॉक्टरांचं प्रथम कर्तव्य आहे. इतके सगळे लॉ असूनसुद्धा हे प्रकरण झालेलं आहे आणि आत्तापर्यंत अशा पद्धतीचं प्रकरण कुठेच नोंदवलं गेलेलं नव्हतं किंवा तक्रार नोंदवली गेली नव्हती. हे पहिलंच प्रकरण आहे. आता याच्यावरती काय सुनवाई होईल हे आता बघणं इंटरेस्टिंग राहणार. तर तुमचं या प्रकरणाबद्दल काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा असा कुठल्या हॉस्पिटलबाबतचा जर अनुभव असेल तर तो देखील कमेंट करून सांगा. आणि याच्यामध्ये आता खरं पेशंटची चूक आहे किंवा हॉस्पिटल प्रशासनाची चूक आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि खरंच आता पैसा इतका महत्त्वाचा झाला आहे की हॉस्पिटलमध्ये आपण ज्या डॉक्टरांना देव मानतो ते सुद्धा आता पैशापुढे नतमस्तक झाले आहेत का? आणि त्यांनासुद्धा पेशंटच्या प्राणापेक्षा, त्या चिमुकलींच्या आईच्या प्राणापेक्षा पैसा महत्त्वाचा वाटत होता का? ह्या सगळ्या प्रकरणात फक्त त्या दोन मुलींना आपल्या आईला मात्र मुकावा लागलेला आहे. धन्यवाद.